श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. प्रत्येक घरातील लहान मोठ्या सवयी केवळ आपल्या जीवनशैलीवरच परिणाम करत नाहीत, तर घराच्या ऊर्जेवर आणि वातावरणावरही खोलवर परिणाम करतात. दारामागे कपडे लटकवणे ही एक सामान्य सवय आहे. जागेअभावी किंवा सोयीसाठी अनेकदा लोक कपडे दारामागे लटकवतात. बऱ्याचदा लोक सवयीबाहेर असे करतात आणि पुरेशी जागा असतानाही दारामागे कपडे लटकवतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की याचा तुमच्या घराच्या सकारात्मकतेवर आणि समृद्धीवर परिणाम होऊ शकतो? घराची ऊर्जा संतुलित ठेवण्याचे शास्त्र असलेले वास्तुशास्त्र अशा छोट्या सवयींकडे विशेष लक्ष देते. वास्तूनुसार दरवाजे हे घरात ऊर्जेच्या प्रवेशाचे आणि बाहेर पडण्याचे मुख्य माध्यम आहे. जर कपडे दाराच्या मागे टांगले असतील तर ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणू शकते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. दाराच्या मागे कपडे लटकवणे योग्य आहे का किंवा त्याचे काही तोटे असू शकतात का, याबद्दल जाणून घेऊया. दारामागे कपडे लटकवणे ठीक आहे का? जर आपण वास्तूवर विश्वास ठेवला तर दाराच्या मागे कपडे लटकवणे शुभ मानले जात नाही आणि त्यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार घराचा प्रत्येक दरवाजा हा सकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशाचा आणि नकारात्मक ऊर्जेच्या बाहेर जाण्याचा मुख्य मार्ग आहे. जेव्हा कपडे दाराच्या मागे टांगले जातात तेव्हा ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणते. परिणामी घरात अशांतता, ताणतणाव आणि आर्थिक समस्या वाढू शकतात. दारामागे कपडे लटकवल्याने घरातील वातावरण अस्वच्छ होते. ते केवळ गोंधळलेले दिसत नाही तर मानसिक शांती आणि सकारात्मक विचारसरणीलाही बाधा पोहोचवते. दारामागे कपडे लटकवणे हे वास्तुदोषाचे कारण. घाणेरडे कपडे जास्त वेळ दारामागे लटकवल्याने तिथे आणि घाण साचू शकते. हे घरातील वातावरण दूषित करते आणि कुटुंबातील समस्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करते. दाराच्या मागे कपडे लटकवल्याने घराच्या त्या ठिकाणी वास्तुदोष येऊ शकतो. हा दोष कुटुंबातील सदस्यांच्या नातेसंबंधावर, कार्यक्षमतेवर आणि समृद्धीवर प्रतिकूल परिणाम करू शकतो. कोणताही दरवाजा घराचे मुख्य स्थान मानला जातो, मग तो आतील दरवाजा असो किंवा बाहेरचा दरवाजा. हे घरात ऊर्जेच्या देवाणघेवाणीचे केंद्र आहे. जर तुम्ही या ठिकाणी अडथळा असेल तर घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होऊ शकतो. घरातील दरवाजे देखील ऊर्जेच्या प्रवाहाचा एक भाग आहे. दारामागे कपडे लटकवल्याने खोलीत नकारात्मकता वाढू शकते आणि तिथे राहणाऱ्या लोकांना मानसिकदृष्ट्या अस्थिर बनवता येते. शक्य असल्यास दारामागे कपडे लटकवण्याची सवय सोडून द्या. त्याऐवजी कपडे ठेवण्यासाठी एक वेगळी जागा ठेवा, जसे की कपाट किंवा भिंतीवर हुक लावा. वास्तुदोष कमी करण्यासाठी दारावर तोरण किंवा ओम आणि स्वस्तिक सारखे शुभ चिन्ह लावा.
यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मकता वाढते. दारामागील स्वच्छतेची काळजी घ्या. जर काही कारणास्तव दारामागे कपडे लटकवण्याची गरज भासली तर ही जागा स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. दारामागे घाणेरडे किंवा जुने कपडे लटकवू नका. लक्षात ठेवा की दरवाजा पूर्णपणे उघडण्यासाठी आणि बंद करण्यासाठी पुरेशी जागा असली पाहिजे. हे सकारात्मक ऊर्जेचा सुरळीत प्रवाह होण्यास मदत करते. जर तुम्ही दाराच्या मागे इतके कपडे लटकवले की दार उघडणे कठीण झाले तर असे केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखू शकतो. दारामागे कपडे लटकवण्याचे नकारात्मक परिणाम. वास्तुशास्त्रानुसार दारामागे कपडे लटकवण्याची सवय केवळ हानिकारकच नाही तर त्याचा तुमच्या जीवनावर मानसिक परिणाम देखील होतो. कसे ते जाणून घेऊया. दाराच्या मागच्या बाजूला कपडे लटकवल्याने तुम्हाला नेहमीच गोंधळाची भावना येते. जेव्हा जेव्हा तुम्ही हे कपडे पाहता तेव्हा ते तुमच्या मानसिक स्थितीवरही परिणाम आणू शकतात. हे एखाद्या व्यक्तीचे मन अस्थिर करू शकते आणि कामगिरीवर परिणाम करू शकते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची गोंधळ मानसिक शांती भंग करू शकते. दारामागे कपडे लटकवल्याने व्यक्तीला ताण येऊ शकतो. ही सवय जीवनशैलीतील शिस्तीचा अभाव दर्शवते, ज्याचा वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.